नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्हाला पुन्हा देखील वेळ मिळालेला आहे आणि आज आम्ही चाललो आहे पूर्णगड या ठिकाणी. तर माझ्यासोबत आहे माझा मित्र विराज आणि सोबत आहे नातनकर आणि प्रीतम. ते दोघे जण पुढे आहेत, म्हणजे आम्ही आता चौघे जण चाललो आहोत. तर थोडासा वेळ होता, तर म्हटलं आपण पूर्णगडला भेट देऊया. खूप दिवसानंतर आज पूर्णगडला आमचं जाणं होतं आहे. तर माझ्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून हा जो पूर्णगडचा जो किल्ला आहे, तर ते आजूबाजूचा जो परिसर आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल आणि तुम्ही देखील त्याचा आनंद घ्या. तर आपण जाऊया आता पूर्णगड किल्ले पूर्णगड. तर आपण आता उताराने खाली आलोय. खाली आल्याच्या नंतर मेन रोड असतो बाजूला आणि हा जो पुढे जो तुम्हाला पूल दिसतोय, तर हा जो रोड गेलाय पुढे गावखडी साईडला, म्हणजे राजापूर साईड, ती बाजूला खाडी आहे. त्याच्या ह्या पुलाच्या बरोबर खालूनच आपल्याला पूर्णगडकडे हा रोड जातो. तर आपण आता त्या ऑन the way आहोत. खाली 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 खालच्या साईडला हे बाजूला तळ आहे छोटंसं. असे छोटे छोटे रोड आहेत, तिथनं आपण राईट मारून चाललोय किल्ल्याकडे. इथून पुन्हा आपल्याला राईट मारायचं आहे आणि मग छोटासा अरुंद असा रस्ता आहे. बरोबर आपण पायथ्याशी आपण इथे थांबणार आहोत. गाडी वर जाईल ना? वरती कच्चा रोड आहे वरती जरा. हे इथे मंदिर आहे, मंदिराच्या इथनं पण रोड आहे वरती जाण्यासाठी. हे कोणतं मंदिर आहे रे? हा, नाही माहिती. गावातील परिसर खूप छान आहे, खूप छान झाडे वगैरे लागलेले आहेत. हे बघ इथं लेफ्ट साईडला आपण इथे गाड्या पार्क केल्या आहेत. इथे दुसऱ्या देखील गाडी आलेल्या आहे. इथून आपण वरती आलो आणि इथून लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे वरती किल्ल्याच्या इथे ठिकाणी. इथे छोटासा बोर्ड लावलेला आहे किल्ल्याकडे. बाजूला झाडी आहे आंब्याची, ह्या साईडला सागाची झाडं आहेत. परिसर खूप छान आहे, शांतता आहे, खूप मस्त आहे. इथे पाखाडी आहे, पाखाडीवर जायचं आहे. दोन शेर आहेत आमच्यासोबत. आवाजी किल्ल्यावर चालत काय? सांगलीतून आला, सांगलीतून आलेत. बापरे.
आता जी गाडी लागलेली आहे बाहेर, त्यातून ही फॅमिली उतरले आणि चालले किल्ल्याकडे. तर मित्रांनो, आपण बरोबर आता किल्ल्याच्या बाहेर आहोत. हा इथे आहे आपल्याला प्रवेशद्वार लागेल. सुरुवातीलाच आपल्याला ही तटबंदी पाहायला मिळते. खूप मोठी अशी तटबंदी आहे दगडांची. या ठिकाणी नोटीस लावलेली आहे, राज्य संरक्षित स्मारक. आणि इथं आल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीला आपल्याला मारुतीरायाचं दर्शन घ्यायला मिळतं. जय श्रीराम. तर आपल्याला मारुतीरायाचं दर्शन देखील आहे. आणि हे आहे किल्ल्याचा महाप्रवेशद्वार, मुख्य द्वार आहे हा किल्ल्याचा. आणि बाजूची तटबंदी जर तुम्ही बघितली, सुरुवातीला आपण आलो जशी रायगडाची रचना केलेली आहे, आपण रायगडाला खालून वर म्हणजे खालून वरती येतो आणि असा कॉर्नर पूर्ण मारतो, त्याच पद्धतीने ह्याची देखील रचना केलेली आहे. जांभा दगडामध्ये संपूर्ण हा किल्ला आहे. हे प्रवेशद्वार आहे. आता नवीन अपडेटमध्ये केलं आहे. आपण लगेच प्रवेश करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण आलो आहे आता आतमध्ये. आणि आता आपण बरोबर किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहे आणि हा किल्ल्याच्या आतील भाग आहे. मित्र गेले माझे पुढे, आपण जाऊया पुढे. आता आपण जाऊया आता वरती तटबंदीवरती. आपण बरोबर आलो आता किल्ल्याच्या एका बाजूला तटबंदी आहे आणि ह्या तटबंदीमधूनच आपल्याला इथं आपल्याला समुद्र पाहायला मिळणार आहे. हो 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 हो, खतरनाक, खूप मस्त. हा समोर आपण पाहतोय हा गावखडीचा बीच आहे, गावखडी बीच. आपली नजर पुरणार नाही एवढी आपल्याला इथनं आपल्याला समुद्र पाहायला मिळतोय. आणि नंतर थोड्या वेळातच काही सनसेट होणार आहे इथे. ही बाहेरील तटबंदी आहे.
खूप छान शेट आहे. तर मित्रांनो, हा जो आपण आता आलोय Purngad Killa, Ratnagiri जिल्ह्यातील म्हणजे शहरापासून साधारण एक 20 ते 25 किलोमीटरवरती हा Purngad Killa आहे. तर हा जो किल्ला आहे तर आपल्या आरमारचे प्रमुख कान्होजी आंग्रे तर यांनी हा 1724 साली हा किल्ला बांधला. ह्या किल्ल्याचा मुख्य उद्देश जो आहे तर तो देखरेखीसाठी आहे, म्हणजे समुद्रातून होणारी हालचाल संरक्षणाच्या दृष्टीने. तर बाजूला ह्या साईडला खाडी आहे, म्हणजे जी मुचकुंद नदी आहे त्याचा जो उगम आहे तर हा माचाळ किल्ल्यावरती, माचाळवरती आहे. तर माचाळवरती ह्या नदीचा उगम होतो आणि ती ह्या ठिकाणी इथे येऊन खाडीला मिळते, पूर्णगड या खाडीला मिळते. हे इथं मुख आहे, या मुखावरती हा बरोबर किल्ला आहे. तर आणि एका बाजूला खाडी आहे आणि एका बाजूला इकडे समुद्र आहे. तर ह्या समुद्र म्हणजे जी हालचाल आहे संरक्षणाचा विचार करता हा किल्ला बांधला गेला आहे. व्यापाराच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा किल्ला आहे हा. तर असा हा आपण आलोय Ratnagiri जिल्ह्यातील हा Purngad या किल्ल्यावरती. तर आपण थोडंसं पुढे जाऊया. काय मग कसं वाटतं किल्ल्यावर येऊ?
भारी एकदम
भारी. वेळात वेळ काढून आम्ही आलो, चांगला वेळ मिळाला. तर बंदोबस्ताच्या निमित्ताने आम्हाला किल्ल्यावरती देखील येणं झालं.
वाघोबा बोरी दुश्मना अंतरावर याचा अंदाज मानला जात होता.
खूप मस्त नजारा, खूप छान पाहायला मिळतो इथून. आपण आलो किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला आलो टोकाला. तुम्हाला इथून दाखवतो. आपण ज्यावेळेला किल्ल्यामध्ये एंट्री केली प्रवेशद्वारातून तर आपण इथे बाहेर पडलो. इथे बाहेर पडून आपण गेलो त्या बुरुजावरती आणि बुरुजावरतीतून आपण हे आता इकडच्या बुरुजावरती आलो आहे. एकदम किल्ल्याचा विस्तार एकदम मोठा आपल्याला नाही पाहायला मिळतोय, छोटाच भाग आहे हा, परंतु संरक्षणाच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा आहे, कारण बाजूलाच अरबी समुद्र आहे.
चल चल चल.
तुम्ही काय काय
जमिनीला विचारतो किल्ल्यावर म्हणजे कारण.
आणि मित्रांनो बघा समोर आपण ज्या पुलाखालून आलो तो पण तिनं हे केला. इथून तुम्हाला पूल दाखवतो मित्रांनो. आपण ज्या पुलाखालून आलो ना तो आहे Purngad पूल. आपण त्याबरोबर किल्ल्याच्या खालून आलो, पुलाखालून आलो आणि आपण हे या ठिकाणी पोहोचलोय.
खूप भारी वाटलं किल्ल्यावरती येऊन. खूप दिवसानंतर गडदर्शन झालेलं आहे.
हा वर चढलाय कशासाठी? याच्यावर गुन्हा दाखल करूया का?
हा इथे ध्वज आहे, ध्वजस्तंभ आहे हा.
हा वर का चढलाय? उडी मारण्याचा प्रयत्न करतो का? छत्री नाही बोलली म्हणून.
थोडासा किल्ला आमचा बघायचा राहिलाय.
चला फिरून.
मन प्रसन्न झालेलं आहे आमच्या किल्ल्यावरती येऊन, खूप भारी. हे त्या बाजूने उतरूया ना खाली पूर्ण, मग राऊंड होईल आपला पूर्ण.
होय होय, असा फोटो काढायला पाहिजे असं सगळ्यांना.
कसा फोटो काढायचा आहे? होय काय, त्यांना घेऊया काय कोणाला तरी. तुला काय बोलायचं आहे?
नाही,
बोल बोल बोल, तुला बोल बोल बोल, काहीतरी बोल.
मला नाही का बोलायचं.
ए प्रीतम बोल.
काय नाही रे बाबा, मी नाही काय बोलत आहे.
ए प्रीतम काहीतरी बोलतोय, बोल. आपण ह्याचं मत घेऊया कोणाचं.
काय रे बाबा.
विराज, विराज बोल. अरे विराज बोल. हा बोल.
हा ना, राम राम मंडळी, बस.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी, राम राम मंडळी.
नाचन नाचन काहीतरी बोलेल काय? ए काय बोलायचं तुला? बोल, काय बोलताय?
माझा फोटो काढ एक मस्त.
हा ठीक आहे, आपण फोटो पण काढूया. तुला काय मनोगत व्यक्त करायचं तुझं?
ए चला प्रिया,
घर चलो.
घरच्या त्यांना एकदा घेऊन रायगडवरती जायचं आहे, बघूया कधी योग मिळतोय.
खर्च स्वप्रकाशात Akash Palkar करणार आहे.
असं नाही करता येणार.
थांब, नाही दिसत.
<laughs> आम्ही चौघी जण. प्रीतम म्हणतो मी दिसत नाही म्हणतो, तो देखील त्याला देखील घेतलेला आहे. तर अशा तऱ्हेने आपला किल्ला आता फिरून होईल. आपण ज्या मार्गात जिथून आपण वरती आलो इथून पाहिल्याने आपण आता तिथे पोहोचलोय.
शिकारीवाले चला,
आपण या किल्ल्याला पूर्ण वरून प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे. आता आपण खाली उतरतोय. चलो,
किल्ला पूर्ण फिरायचा.
किल्ला झालेला आपला, आता आतून फिरून झालाय पूर्ण. खाली उतरूया ना, खाली जायचं इथून, इथून चल खाली जाऊया.
चला इथून जायला ना शक्य रे.
इथूनच चला. हां, आपण चाललोय आता बरोबर समुद्राच्या दिशेने, पश्चिम भाग.
हा दुसरा दरवाजा, कल्याण दरवाजा,
ओ कोणता दरवाजा?
कल्याण दरवाजा.
कल्याण दरवाजा नाही आहे हा, छोटासा दरवाजा आहे इथे. आणि हे आहे आपला समुद्र.
कोकणची राणी आरती समुद्र.
आपण मग अशी वरती होतो या साईडला, त्या तिकडच्या बुरुजावरती होतो, आणि आपण आता बाहेरच्या बाजूला आलोय.
पडलं तर मरू शकत नाही.
आणि हा बाहेरच्या किल्ल्याची बाजू आहे.
ए प्रीतम, थांब, थांब, तुझा फोटो काढतो. तर मित्रांनो, आपला किल्ला फिरून झालेला आहे, किल्ल्याचं दर्शन देखील झालं आहे. तर आपला हा काही वेळ मिळाला आम्हाला, त्या वेळामध्ये आमचा किल्ला देखील फिरून झाला. तर आता आम्ही जातो आमच्या पोलीस स्टेशनला. दोघेजण पाटणं आहेत आणि हा प्रीतम आता सोबत आहे पुढे. अब इथून खाली, इथून खाली.
हे ॲडिशनल येतो, चला.
येत आहेत काय? चला. तर मित्रांनो, वाजलेत आपले, निघा, आपण निघतो आता. तर अशाच माझ्या छोट्या मोठ्या व्हिडिओमधून आपण भेटत राहू. पुन्हा भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.